ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रामध्ये पदार्थांच्या सेवनामध्ये तसेच विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने तरुण पिढी या अंमली पदार्थांच्या आहारी जाताना दिसत आहे या अंमली पदार्थांच्या सेवनावर व विक्रीवर तसेच नशामुक्त तरुण तरुण पिढी करण्याच्या अनुषंगाने ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष जुमरे यांनी सर्व विभागांना आदेश देत कारवाईचे निर्देश दिले होते या पार्श्वभूमीवर ठाणे गुन्हे शाखा घटक एक च्या पथकाने एका एम डी तस्कराच्या मुसक्या आवळल्या आहेत गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली होती की मुंब्रा आहे एक या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंब्रा बायपास जवळ सापळा रचला यावेळी पोलिसांना एक मारुती कार संस्था फिरताना आढळली त्यानंतर पोलिसांनी कार ताब्यात घेत तसेच कार चालक मोहनलाल गुनेशाजी जोशी उर्फ शर्मा याला ताब्यात घेत गे झडती घेतली असतात त्याच्याकडून पोलिसांना एक कोटी एकोणसत्तर लाख सव्वीस हजार किमतीचा एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एम डीचा साठा मिळाला पोलिसांनी हा सर्व मुद्देमाल जप्त करून तस्कराला अटक केली आहे त्याच्या विरोधात मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये एन डी पी एस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या तस्कराने एवढ्या मोठ्या प्रमाणात एम डी कुठून आणला आणि कोणाला विक्री करण्यासाठी आणला होता याचा तपास पोलीस करत आहे त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटेके एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड ए पी आय अमित यादव पी एस आय शिरसाट आणि त्यांच्या टीमने सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली त्या अनुषंगाने संशयित सब मोहनलाल जोशी वाडा जिल्हा पालघर आहे हा त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन एम घेऊन आला त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करून त्याला त्याच्याकडून एक किलो दोन नऊ ग्रॅम एमडी पावडर ही ज्याची किंमत अंदाजे एक कोटी एकोणसत्तर लाख इतकी आहे तसेच त्याचं वाहन इतर काही मुद्देमाल मोबाईल आणि रोख रक्कम असे ताब्यात घेण्यात आलं त्या अनुषंगाने डी पी एस कायद्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला मान्य न्यायालयाने आरोपीला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला हा मूळचा राहणारा वाडा जिल्हा पालघर इथला आहे त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे त्याचं औषध विक्रीचं दुकान आहे त्या घेतली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण वितरण करणार होता त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे याच्यामध्ये आमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा एन डी पी एस अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा कोण सहभागी आहेत त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे